नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्ता वाढी संदर्भात मोठी अपडेट. चार टक्के महागाई भत्ता वाढीसह फरकही मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली असून डीए मध्ये वाढ करण्यासंदर्भात हालचाली सुरू होणार असून लवकरच कर्मचाऱ्यांना माघार भत्ता वाढीचे गिफ्ट मिळणार आहे. माहे जुलै ते डिसेंबर या या कालावधीमधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डीए मध्ये चार टक्के पर्यंत डीए वाढ मिळू शकते. मीडिया रिपोर्टनुसार साधारणपणे तेरा मार्च ते पंधरा मार्च दरम्यान आचारसंहिता लागू होणार आहे. तत्पूर्वी केंद्र सरकार आणि राज्य सरकार सुद्धा कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरिता महागाई भत्ता वाढ मध्ये वाढ करणे संदर्भात अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. थोडक्यात माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्यासोबत वाढीव डीए लाभ मिळणार आहे. जुलै दोन हजार तेवीस पासून छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. मात्र याचा रोखीने लाभ ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून मिळत आहे. यापूर्वी महागाई भत्ता बेचाळीस टक्के एवढा होता. विशेष म्हणजे यावेळी यामध्ये आणखी चार टक्क्यांची वाढ होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आतापर्यंतचा ट्रेंड पाहता महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणे जवळपास सुनिश्चित झाले आहे. आता फक्त याची औपचारिक घोषणा बाकी आहे. तसेच ही घोषणा या चालू महिन्यातच होणार असा अंदाज आहे. महागाई भत्ता वाढीची घोषणा कधी? आपल्याला माहिती असेल की सरकार वर्षातून दोन वेळेस महागाई भत्त्यामध्ये वाढ करते. साधारणपणे जुलै आणि जानेवारी महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ वाढ होत असते. सरकारने जुलै दोन हजार तेवीसचा महागाई भत्ता लागू केला असून आता जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता प्रलंबित आहे. त्यामुळे लवकरच लोकसभा निवडणुकीपूर्वी सदरील वाढीचे गिफ्ट कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. केंद्राकडून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही, मात्र मीडिया रिपोर्टमध्ये असे भाकीत वर्तवले जात आहे. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर मार्च महिन्यात केंद्रीय कॅबिनेटची एक बैठक होईल. या बैठकीतच महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब केला जाईल असे म्हटले जात आहे. सदरील महागाई भत्ता वाढीमुळे अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट पट कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के पेन्शनर्स लोकांचा होळीचा सण गोड होणार आहे. अर्थातच या निर्णयाचा एक कोटी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. महागाई भत्ता थकबाकी सुद्धा मिळणार. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. यामध्ये आणखी चार टक्के वाढ होणार आहे. अर्थात हा भत्ता पन्नास टक्क्यावर जाणार आहे. विशेष म्हणजे याबाबतचा निर्णय जर या महिन्यात घेतला गेला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन महिन्याची अर्थातच जानेवारी व फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता थकबाकी देखील दिली जाणार आहे.
डीए एरियर्स लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल. धन्यवाद.